निळकंठ धामचे दर्शन झाल्यानंतर आमचं नेक्स्ट डेस्टिनेशन होतं Statue of Unity. हाय, मी गायत्री. तर आता आम्ही निघलोय सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा बघण्यासाठी. गुजरात राज्यात नर्मदा जिल्ह्यातल्या केवडिया या ठिकाणी the statue of unity हा पुतळा उभारलेला आहे. तिथे जाण्यासाठी अशा बसेस पण अवेलेबल आहेत. ह्या बसेस आपल्याला 10-10 मिनिटाला मिळून जातात. आमचा सगळा ग्रुप बसमध्ये बसलेला आहे. 2010मध्ये Statue of Unity ह्या प्रोजेक्टची अनाऊन्समेंट झाली आणि 2013 ते 2015 या 5 वर्षाच्या कालावधीत हा पुतळा पूर्ण झाला.
गार्डन मध्ये गार्डन याच्यावर झोपायचं आणि मग काढायचं.
झोपा बरं, मी काढते.
झोपा लागत.
वरती आलं का?
तिथं वरती साडी घ्या बरं का उतरताना.
साडी वरती घ्या.
साडीवाल्याचा प्रॉब्लेम आहे बरं का हो ताई. साडी वरती घ्या.
हा, पळा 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 पळा.
वरती आहे.
साडी कुठे दिली?
तुम्ही बघू शकता, आता आम्ही वरती चाललेलो आहे पुतळा बघण्यासाठी आणि फायनली आम्ही पुतळ्याच्या पायाजवळ पोहोचलेलो आहेत. लुक ॲट दिस, केवढा मोठा पाय आहे, जस्ट अमेझिंग. त्यांचे पायाचे बोटसुद्धा किती मोठे आहेत, कॅमेऱ्यातसुद्धा मावत नाही आहेत. 182 मीटर जगातला सर्वात उंच हा पुतळा आहे. समोर संपूर्ण नर्मदेचं पात्र आहे. हा पुतळा पूर्ण कांस्य धातूपासून बनवलेला आहे. ह्या पुतळ्याचा अजून एक फॅक्ट म्हणजे पुतळा जेव्हा बनवण्यात आला ना, त्याच्या अगोदर देशातील जेवढी काही शेतकरी आहेत त्यांच्याकडे जेवढी जुनी अवजारे आहेत लोखंडाची, ती मागून घेऊन त्या अवजारांना वितळून या कन्स्ट्रक्शनसाठी वापरण्यात आली होती. आम्ही स्टॅच्यूच्या बेसला आलेलो आहेत. इथे म्युझियम आहे. इथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्याविषयी पूर्ण माहिती दिली आहे. खूप सुंदर हा परिसर त्यांनी यूज केला आहे माहिती सांगण्यासाठी. खूप साऱ्या युनिक अशा गोष्टी क्रिएट केल्या आहेत.
हा, आता कुठे आली?
काढला व्हिडिओ. आता स्वच्छ साध्या सरोवर. मोदीच भाषण आहे. नाही नाही,
त्याच भाषण.
मोदीच भाषण आहे सगळं.
तो ते क्रेन कसं होतं बनवायला त्यांच्या पाठीमागे
इकडे पण दिसते ना सगळं ते.
एवढी जाळी केली होती.
हे आहे थिएटर. आम्ही इथे गेलो. इथे त्यांच्या जीवनचरित्रावर कथा लावलेली आहे.
I hope तुम्हाला स्टॅच्यू ऑफ युनिटीचा प्लेस आणि माझा ब्लॉग आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.